हे राम, पुढे बघायचं असतं, माझ्या चेहऱ्यावर नाही.
बघण्यासारखं बरंच काही आहे.
मग बघा ना.
हा, इथेच होते ना ते जेव्हा सांगितलं तेव्हा.
कोणाचा गैरसमज होत असेल त्याला मी काहीच करू शकत नाही.
डोळे माझ्याकडे आणि बोलतात की कुठे दुसरीकडे बघतात.
सूरज! इरिना.
किती सुंदर ग, किती एवढं सौंदर्य असताना मी दुसरीकडे का बघणार तेच मला कळत नाही.
बाई. हो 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 हो.
किती सुंदर या लटा,
बापरे.
हटा सावन की घटा.
Bigg Boss.
तुझा मुखचंद्र बघू दे ग मला.
अरे बापरे.
मुखचंद्रच बघा ना तर.
बस रागवतील माझ्यावर, कारण निरर्थक बडबड करायची मला तरी सवय नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.